इटुकले पिटुकले तिळाचे कण, गात होते गाणं सारे जण. गाता गाता गेला तोल, पाहतो तर खाली कढई गोल. कढईत होता गुळाचा पाक, सोन्यासारखी त्याला झाक. गुळाने तिळांना अलगद झेलले, खुदू खुदू करत सारे हसले. मिळून केली धमाल फार, गोल गोल लाडू झाले तयार. गाऊ लागले होऊन सारे गोळा, आमच्यासारखे तुम्ही गोड गोड बोला, आमच्यासारखे तुम्ही गोड गोड बोला. चिवकाऊची गाणी ऐकूही शकता. इटुकले पिटुकले तिळाचे कण, गात होते गाणं सारे जण. गाता गाता गेला तोल, पाहतो तर खाली कढई गोल. कढईत होता गुळाचा पाक, सोन्यासारखी त्याला झाक. गुळाने तिळांना अलगद झेलले, खुदू खुदू करत सारे हसले. मिळून केली धमाल फार, गोल गोल लाडू झाले तयार. गाऊ लागले होऊन सारे गोळा, आमच्यासारखे तुम्ही गोड गोड बोला, आमच्यासारखे तुम्ही गोड गोड बोला. चिवकाऊची गाणी ऐकूही शकता. इटुकले पिटुकले तिळाचे कण, गात होते गाणं सारे जण. गाता गाता गेला तोल, पाहतो तर खाली कढई गोल. कढईत होता गुळाचा पाक, सोन्यासारखी त्याला झाक. गुळाने तिळांना अलगद झेलले, खुदू खुदू करत सारे हसले. मिळून केली धमाल फार, गोल गोल लाडू झाले तयार. गाऊ लागले होऊन सारे गोळा, आमच्यासारखे तुम्ही गोड गोड बोला, आमच्यासारखे तुम्ही गोड गोड बोला. चिवकाऊची गाणी ऐकूही शकता. इटुकले पिटुकले तिळाचे कण, गात होते गाणं सारे जण. गाता गाता गेला तोल, पाहतो तर खाली कढई गोल. कढईत होता गुळाचा पाक, सोन्यासारखी त्याला झाक. गुळाने तिळांना अलगद झेलले, खुदू खुदू करत सारे हसले. मिळून केली धमाल फार, गोल गोल लाडू झाले तयार. गाऊ लागले होऊन सारे गोळा, आमच्यासारखे तुम्ही गोड गोड बोला, आमच्यासारखे तुम्ही गोड गोड बोला. चिवकाऊची गाणी ऐकूही शकता. इटुकले पिटुकले तिळाचे कण, गात होते गाणं सारे जण. गाता गाता गेला तोल, पाहतो तर खाली कढई.